Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, माझे नाव मृण्मयी गणेश काळे, लोणावळा, पुणे. माझ्या स्वयंलिखित कवितेचे शीर्षक आहे माय. माय जाऊन या शेती खुरपणी ती करती, झाड पान फुल वेली कशी जोमात डोलती. ओव्या गाऊन शेतात माय माझी गराबती, उन्हा तान्हात पिकाची माय राखण करती. सण सुद्धा आला तरी नाय कशाचीही आस, ठेचा भाकरी खाऊन माय काढती आदिस. तुझा मायेचा पदर मीच धरून चालले, तुझी अंगाई ऐकून तुझ्या कुशीत निजले. येता आठवण तुझी येई भरून गौर, कशी येऊ भेटायला गेली निघून तू दूर. कशी येऊ भेटायला गेली निघून तू दूर. कशी येऊ भेटायला गेली निघून तू दूर. धन्यवाद.
सन्माननीय प्रभा वाघ मॅडम.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे मी सखी आणि कविता. मी सखी आणि कविता. वेदनेच्या साहून कळा फुलवते शब्दांचा मळा. वेदनेच्या साहून कळा फुलवते शब्दांचा मळा. अन तू म्हणतेस सखी मज लागला कवितेचा लळा. अन तू म्हणतेस सखी मज लागला कवितेचा लळा. कधी उदात्त भक्तीची विराणी, कधी भावविश्वाची तरल गाणी. कधी उदात्त भक्तीची विराणी, कधी भावविश्वाची तरल गाणी. जाणीवेने वाचतेस तू माझ्या कवितेतली कहाणी. जाणीवेने वाचतेस तू माझ्या कवितेतली कहाणी. लेऊन जखमा सुगंधी डाव नव्याने सावरते. लेऊन जखमा सुगंधी डाव नव्याने सावरते. म्हणूनच का ग सखी तुला कविता माझी गंधाळते. म्हणूनच का ग सखी तुला कविता माझी गंधाळते. कधी आळवते राग बरवा, कधी सांज वेळचा मारवा.
कधी आळवते राग बरवा, कधी सांज वेळचा मारवा, भावुकतेने शोधतेस तू माझ्या कवितेचा अर्थ नवा. भावुकतेने शोधतेस तू माझ्या कवितेचा अर्थ नवा. ठेच काळजाची सलते, ठेच काळजाची सलते, खोल आतून पाझरते. तुझीच नव्हे ही माझीही कविता, तुझीच नव्हे ही माझीही कविता. सखे तू उत्स्फूर्त वदते, सखे तू उत्स्फूर्त वदते. कधी ऐरावताची झूल, कधी माळावरले गवत फुल. कधी ऐरावताची झूल, कधी माळावरले गवत फुल. प्रत्येक वेळी तुला कशी पडते माझ्या कवितेची भूल, प्रत्येक वेळी तुला कशी पडते माझ्या कवितेची भूल. मांडते घालमेल जीवाची, हाती शिदोरी अनुभवाची. मांडते घालमेल जीवाची, हाती शिदोरी अनुभवाची. असते तू मैफिलीत माझ्या, कविता असो सानवा थोराची. असते तू मैफिलीत माझ्या, कविता असो सानवा थोराची. अनोखा घेतला आहे बघ वसा, अनोखा घेतला आहे बघ वसा, इथेच आता शाश्वत भरवसा, इथेच आता शाश्वत भरवसा. साथ देईल तिमिरात तुला, सखे कविता माझी कवडसा. साथ देईल तिमिरात तुला, सखे कविता माझी कवडसा, सखे कविता माझी कवडसा. मनपूर्वक धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.